नमस्ते यूट्यूब फॅमिली. तर आज खरं तर आहे वटपौर्णिमा 21 जून आणि आपण आहोत मीटिंगला. आज आहे मीटिंग. तर बघा गाडी तिथे लावलेली आहे, दिसते ना, लक्ष्मी आपली सोबतच आहे. आणि खरं तर एक फोन आला, थांबायचं कारण असं की फोन आला म्हणून म्हटलं चला एकाच रुटीन दाखवून द्यावं, फॅमिलीशी बोलावं. तर आज वटपौर्णिमा आहे, मॅडमला म्हटलं की <laughs> कॅन्सल करूया मीटिंग, पण मॅडमनी कॅन्सल केलेली नाही आहे. आणि मस्त असं सुंदर असं शेत दिसलं, मग मला राहवलंच नाही. तर बघा असं सुंदर असं बेट भरून आलेलं आहे. कदाचित आमच्या उमेदा भेण्यात एखादं ताईचं असावं, पण आता ते माहीत नाही आपल्याला. पण एक चला मला एक राहवलं नाही की हिरवगार शेत आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला एक बोलावं. तर असं सगळं शेड्यूल आहे की आम्हाला <laughs> आजचा दिवस तरी हवा होता. आणि पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आज वटपौर्णिमा आहे, आम्ही काही मीटिंगला येऊ शकणार नाही. पण म्हटलं चला आता त्या त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे, दररोज प्रत्येकाला दररोज काम आहेच आहे. मग म्हटलं चला जाऊया. आज मी मी कारण नाही देऊ शकली, मी म्हटलं मी जाणार आहे. मग मी आलेले आहे मीटिंगला, ते लोकं काही कुणी आलेले नाही आहेत. आणि असं सगळं शेड्यूल असतं की घरातलं सगळं आवरणं, सगळं आवरलेलं आहे मस्तपैकी. आणि आजचा जे विषय असणार आहे तर महिलांना शासनाकडून कोणते निधी मागवायचे आहेत, ते निधी आपल्या गावपातळीवर कसे आणायचे आहेत आणि ते महिलांना कोणत्या पद्धतीने वाटप करायचे आहे, त्याला नियम रूल काय आहेत, त्याच्या अटी शर्ती काय आहेत, असं सगळं मीटिंगमध्ये समोरून वरिष्ठ आम्हाला मार्गदर्शन करतात आणि तेच मार्गदर्शन आम्हाला गाव पातळीवर करायचं असतं. पण सांगायचं असं की महिला शक्यतो मीटिंगला येण्यास टाळतात. गाव पातळीवर कशा तरी आत्ताशी बोलक्या झालेल्या आहेत. मीटिंग, बाहेर पडणं, ट्रेनिंग हे असे विषय महिलांसाठी फार म्हणजे काय म्हणूया आपण, असं थोडंसं वेगळे पण आहे, पटकन ट्रेनिंग करत नाहीत. पण मी स्वतः ट्रेनिंग घेते आणि मी स्वतः ट्रेनिंग देते, त्याच्यामुळे ट्रेनिंग घेणं, मीटिंग अटेंड करणं, अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घेणं हे माझ्यासाठी मी माझं एक नशीब समजते की मला तो वीक पॉईंट मला भेटलेला आहे आणि त्या पॉईंटला मी आता सोडणार नाही आहे. की जेव्हा जेव्हा कुठेतरी एखाद्या अधिकाऱ्याचं मार्गदर्शन असेल, मी आवर्जून वेळ काढते, कारण हे घरात बसून आपल्याला काही भेटणार नाही आहे. महिलांना असं वाटतं की चला म्हणजे यांचा फार काही फायदा असेल, पण आज मला गर्व वाटतो की मी स्वतः माझी ओळख निर्माण केली, याच्यापेक्षा अजून काय हवं. जेव्हा एखादा अधिकारी आपल्याला फोन करतो किंवा अगदी सांगते ना, आता हे ट्रेनर म्हणून जे काम भेटलं तेही आपल्या क्रेडिटवर भेटलं, की आपलं जेव्हा काम कोणीतरी पाहिलं. मी कधीच मानधन फार फार काही पैसा हा असा कधीच विचार केला नाही आणि काम आजही महिलांसाठी चाललेलं आहे. महिलांमध्ये जाऊन काम करायचं असं, त्याच्यामुळे कुठली शंका, कुठला घरच्यांनाही टेन्शन नसतं की जाऊन आपण काम कुठे करणार आहोत तर महिलांमध्येच. आताही आम्ही 22 जणींचा जो ग्रुप आहे त्या 22 जणींमध्ये मॅडम मीटिंग घेतात, तिथेही महिलाच असतात, त्याच्यामुळे विषयच येत नाही काही की नक्की ती जाते कुठे किंवा काय. आणि आपण आउटपुट दिलेलं आहे, आज स्वतः डेव्हलप झालो, अजून काय हवं. कमीत कमी आपण आपल्या कुटुंबासाठी चांगले निर्णय घेऊ शकतो, निर्णय क्षमता वाढलेली आहे, त्याच्यामुळे भरपूर काही सांगण्यासारखं आहे बरं का. प्रत्येक ताईने खरं तर बाहेर पडावं, स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी प्रत्येक तडफड असते, ती केली पाहिजे.
आहे की. एक ताई गेली तेव्हा बोलते येणार नाहीत का मीटिंगला, म्हणलं मीटिंगलाच तर येते. तर मग असं सगळं काय आहे. आणि सगळे म्हणजे ताईच्या लगतचे विषय आहेत. कामाचं असं वेगळं पण असं काही नाही आहे, ताईचं सगळं द्यायचं आहे. त्याच्यामुळे फार भन्नाट आणि भारी वाटते की ताईच्या अगदी घरापर्यंत, तिथं तिला घरापर्यंत होणारे त्रास, होणाऱ्या वेदना, येणाऱ्या अडचणी, त्याच्यातही म्हणजे तन मन धन असं चालायचं आहे. फार सुंदर खरंच अभियानाची आम्हाला साथ भेटलेली आहे आणि आता अभियान आम्ही सोडणार नाही आहेत असं प्रत्येक ताईला हक्काने सांगायचं आहे. पण आज पदाधिकारीच समजून घेत नाही. पदाधिकारी जर लाजऱ्या उजऱ्या महिला आहेत आताशी, त्यांनाही आताशी पदं भेटलेली आहे, त्याच्यामुळे एवढं काही त्या किंवा मनावर घेत नाहीत. आणि आज सण आहे मॅडम, आज कसं यायचं, आणि आम्ही आजच घरी आहोत, मुलांचं आवरायचं आहे, अशी बरीचशी त्यांच्याकडे कारणं असतात. त्याच्यामुळे त्या कारणास्तव ते काही आलेले नाही आहेत. पण मी म्हटलं मी मीटिंग अटेंड करणार आहे, कारण मी जर मीटिंग अटेंड केली नाही तर पुढचे जे विषय असतात ते मला त्यांना देता येणार नाही. आता वटपौर्णिमा मलाही आहे, पण आता मॅडमला म्हटलं पटपट थोडेसे विषय द्या आणि मग पटकन थोड्याशा वेळामध्ये मग घरी जाऊन शेवटी आपलं ते रुटीन जे आहे ते चालूच राहणार आहे, ते तर आपण करणारच आहोत, करायलाच हवं. तर असं सगळं काही आहे, अशी सगळी धावपळ असते फॅमिली आणि त्यातून तुम्हाला थोडंसं खरंच वेळ द्यायचा असतो. तर असंच व्हिडिओ पहा, व्हिडिओला कमेंट्स करा आणि सांगा व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद.